नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विजय ककडे, समन्वयक भगवान महावीर अध्यासन, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर. भगवान महावीरांच्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भगवान महावीरांचे विचार त्यांच्या पावन जयंतीनिमित्त आपण समजून घेऊया, आपलं जीवन कल्याणक करूया आणि यासाठी भगवान महावीरांची कल्याणदृष्टी किंवा कल्याणमित्र भगवान महावीर कसे आहेत हे आपण समजून घेऊया. सातत्याने मानवाचा प्रयत्न आहे की आपले जीवन सुखी असलं पाहिजे, आनंदी असलं पाहिजे. यासाठी त्याने विज्ञानाचा उपयोग अतिशय चांगल्या पद्धतीने केलेला दिसतो. आज विज्ञानाच्या प्रगतीने आपलं जीवन सुखकारक झालेलं आहे, हे सत्य आहे. पण आपण आनंदी आहोत का? जगामध्ये आनंद सर्वत्र दिसतो का? या बाबतीत मात्र समाधानकारक चित्र नाही. याचं कारण असं की विज्ञानाच्या प्रगतीबरोबर खऱ्या अर्थाने धर्मप्रगती मात्र झालेली नाही. धर्म याचा अर्थ ज्या साचेबद्ध पद्धतीने आपण विचारात घेतो त्या जातीचा मी अभ्यास करत नाही, विचार करत नाही. तर धर्म याचा अर्थ स्वभाव, जो आपल्या स्वभावाप्रमाणे जगतो त्याला आपण धार्मिक म्हणू शकतो. पण ही जगण्याची पद्धती मात्र वेगवेगळ्या पंथांनी वेगवेगळी दिलेली आहे. जैन धर्माची जीवन जगण्याची जी पद्धत आहे ती अतिशय मानव कल्याणकारक किंबहुना शाश्वत विकासाची हमी देणारी अशा प्रकारची आहे आणि म्हणून आपल्याला ही तत्वप्रणाली आज समजून घेणं आवश्यक आहे. आज आपण पाहतो की सातत्याने संघर्ष, युद्ध, इतरांच्या बाबतीत असणारा एक वैरभाव हा वाढत चाललेला दिसतो आणि ही प्रवृत्ती अगदी घराच्या पातळीवर देखील आलेली दिसते. याचं महत्त्वाचं कारण असं की आपल्या जीवन पद्धतीमध्ये आपण जीवनाचं ध्येय काय आहे नेमकं हे निश्चित केलेलं नाही. जीवनाचं ध्येय आनंदप्राप्ती जर असेल तर त्यासाठी केवळ बाह्य साधनं पुरेशी नाही याची जाणीव अतिशय महत्त्वाची. याचाच अर्थ आपल्या जीवन पद्धतीमध्ये अशी जी मूलभूत सूत्र आहेत त्यांचा वापर सातत्यानं केला पाहिजे आणि ती मूलभूत सूत्र जैन तत्त्वज्ञानामध्ये आपल्याला सापडतात. किंबहुना भगवान महावीरांनी जो मार्ग दाखवलेला आहे भगवान महावीर हे तीर्थंकर आहेत, चोवीसावे तीर्थंकर आहेत. त्यांनी आपल्याला वाटचाल कशी करायची एवढीच माहिती दिली आहे. आणि ही वाटचाल करत असताना आपल्याला जो मार्ग स्वीकारायचा आहे तो विचारपूर्वक स्वीकारायचा, त्याची सर्व तत्व अभ्यासून तो आचरणाचा आहे. आणि त्यामुळे जैन धर्माच्या बाबतीत केवळ कर्मकांड म्हणजे जैन धर्म असं जे आज स्वरूप प्राप्त होतं, त्यातून थोडंसं पुढे जाऊन जैन धर्म समजून घेऊन त्याची तत्व आज आपण आचरणात आणणं आवश्यक आहे. माझा जीव आणि इतरांचा जीव हा समान आहे ही भूमिका जर आपण घेतली तर मी माझी हत्या करणार नाही तशी इतरांची हत्या करणार नाही, हा अहिंसेचा विचार जैन धर्माचा मूलभूत विचार आहे की ज्या विचाराच्या आधारावरती आज सर्व जगभर महात्मा गांधींचं नाव घेतले जाते. त्याचं कारण हेच आहे. अहिंसा ही केवळ जीवाची हिंसा करणं एवढ्या मर्यादित अर्थाने जैन धर्मामध्ये विचारात घेतलेली नाही. अहिंसा महत्त्वाचा घटक आहे. कुठल्याही जीवाची, अगदी सूक्ष्म जीवाची देखील हिंसा होऊ नये या दृष्टीने उत्तम आचरण कसं असावं याचे जैन मुनी आदर्शवत उदाहरण ठरतात. पण आपण आपल्या जीवनामध्ये देखील शक्य तेवढी अहिंसा पाळण्याचा प्रयत्न करणं आवश्यक आहे. आणि ही अहिंसा केवळ जीव अहिंसा एवढ्या मर्यादित अर्थाने न घेता त्याच्यासोबत मी दुसऱ्याच्या भावना दुखावणार नाही, ही भावहिंसा देखील मला टाळली पाहिजे. मीठा बोलो धीरे बोलो हे जे वचन आहे ते आपण स्वीकारलं पाहिजे. म्हणजेच माझे शब्द कटू असता कामा नयेत, माझे शब्द दुसऱ्याला दुखावणारे असता कामा नयेत, अशा प्रकारची भावहिंसा टाळणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि या पद्धतीनं आपलं वर्तन असलं पाहिजे. पण त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचा आणखीन एक भाग असतो अहिंसेचा, विचार हिंसा. मला दुसऱ्याचे विचार पटतच नाहीत, माझेच बरोबर आहेत, हा अट्टाग्रह आला की त्याच्यातून विचार हिंसा सुरू होते. आणि मग विरोधी विचार करणारा, वेगळा विचार करणारा मला शत्रू वाटतो. दुसऱ्याच्याही विचारांचा आदर करायचा आहे, त्यातही सत्य असतं हे समजून घ्यायचं असेल तर जैन धर्माचं सर्वात महत्त्वाचं जे तत्व आहे ते स्यादवादाचं आहे. स्यादवाद याचा अर्थ तुमचंही बरोबर असू शकतं, जसं माझं बरोबर आहे तसं तुमचंही बरोबर असू शकतं, हा त्यातला अत्यंत कळीचा मुद्दा आहे. हा जर विसरून आपण अट्टाग्रह करत राहिलो तर त्याच्यातून निश्चित हिंसा होणार आहे. आणि म्हणून जैन धर्माचं जे अहिंसेचं तत्व आहे ते केवळ जीवहिंसेच्या बाबतीत मर्यादित नाही, तर त्याच्यामध्ये जीवहिंसा तर टाळलीच पाहिजे, पण भावहिंसा असता कामा नये, विचारहिंसा असता कामा नये, याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आपली जीवन पद्धती अशी सम्यक सर्व बाजूंचा विचार करणारी अशी असली पाहिजे. आणि त्यामध्ये आपण बऱ्याच वेळेला अनेक घटनांच्या बाबतीत प्रतिक्रिया देतो, रिॲक्शन देतो. रिॲक्शन न देता आपण रेस्पॉन्स द्यायचं शिकलं पाहिजे. विचार केला पाहिजे, हा असं का वागला, असं का घडलं, त्याचं चूक का बरोबर याचा निर्णय लगेच जज व्हायचं नाही, तर त्याच्या बाबतीत विचार करायचा की तो असं का वागतो, त्यातनं काय घडतं, आणि मग आपली प्रतिक्रिया न देता आपला प्रतिसाद द्यायचा. बघा, हे जीवन परिवर्तन करणारं पहिलं सूत्र आहे. भगवान महावीरांनी दुसरी जी अत्यंत मूलगामी अशा प्रकारची शिकवण दिलेली आहे की जी आपल्या सर्वांना अनुकरणीय आहे, आवश्यक आहे, ते अपरिग्रहाचं तत्व आहे. अपरिग्रह म्हणजे कमीत कमी साधनांचा संचय करणं, हा त्याचा अर्थ आहे. याचं टोकाचं उदाहरण आपल्याला मुनींच्या जीवनचर्येत दिसतं की त्यांच्याकडे काही नसतं, दिगंबर मुनींच्या अंगावर वस्त्रही नसतं. ही अपरिग्रहाची टोकाची परिस्थिती आहे. पण आपण सर्वजण असं करू शकत नाही. पण आपण किती साधना संग्रहित करायची याचा मात्र साकल्याने विचार करू शकतो. बघा, मला खरोखर किती कपडे, शर्ट, साड्या आवश्यक असतात आणि माझ्याकडे किती आहेत? चार पाच फार तरी ठीक आहे, पण माझ्याकडे पंधरा शर्ट आहेत, पंचवीस शर्ट आहेत, पन्नास साड्या आहेत. हे परिग्रहाचं लक्षण आहे. ज्याला गरज आहे त्याला ते दिलं तर त्याचं समाधान वाढेल, त्याचा आनंद वाढेल. आणि म्हणून एखाद्या ठिकाणी जर डोंगर तयार होत असेल तर दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी खड्डा पडलेला असणार, हे नैसर्गिक तत्व आहे. तुम्ही जर जास्त संग्रह करत असाल तर तुमच्यामुळे काही लोकांना त्या वस्तू कमी मिळणार आहेत, भविष्यात कधीतरी लागतील म्हणून आजच साठप करणारे आपण आहोत. खरं तर भविष्य अनिश्चित आहे. आणि म्हणून कमीत कमी साधनात जगण्याचं एक अतिशय सुंदर तत्व युरोपमध्ये, पाश्चिमात्य देशात मिनिमॅलिझमच्या चळवळीतून दिसतं आपल्याला, किमानवाद. आणि त्यांच्याकडे असे गट आहेत की जे एकत्र येऊन ठरवतात की या आठवड्यामध्ये मी या वस्तूंचा त्याग करणार आहे. दर आठवड्यामध्ये तिघा चौघांचा गट असतो, ते ठरवतात, स्पर्धा करतात की मी जास्त वस्तूंचा त्याग केला, मी जास्त वस्तू सोडवल्या. खरं तर अशा प्रकारे वस्तूतून बाहेर पडणं, अनेक प्रकारचं क्लटरिंग, अनेक प्रकारचा कचरा आपण गोळा करून ठेवलेला असतो, त्याच्यातून मुक्तता आवश्यक असते. आपले जीवन त्यातून संपन्न होतं. नको त्या गोष्टींचा जर तुम्ही संग्रह केलेला असेल तर आवश्यक गोष्टी तुम्ही कशा संपादन करू शकणार? तुमच्या हातामध्ये जर मातीचे खडे असतील तर तुमच्या हातामध्ये हिरे कसे येऊ शकतात? तुमच्या हातात जर हिरे यायचे असतील तर पहिल्यांदा तुमच्या हातातली माती, दगड जे काय जे निरुपयोगी आहे, अनावश्यक आहे, ते टाकून दिलं पाहिजे. हा अपरिग्रहाचा विचार जिनसूत्रामध्ये प्रामुख्याने येतो.
आपल्याला टॉलस्टॉय यांची कथा चांगलीच माहीत असेल की टॉलस्टॉय यांची कथा अशी सांगते की एका शेतकऱ्याला असं सांगण्यात आलं की तुला जितकी जमीन हवी असेल तेवढी मिळेल, सकाळपासून सूर्योदयापासून संध्याकाळपर्यंत तू चालत राहशील तेवढी जमीन तुझी. शेतकऱ्याला मोह सुटतो, तो धावत सुटतो आणि धावत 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 त्याला अधिकाधिक जमीन मिळावी यासाठी प्रयत्न करतो आणि शेवटी पडतो आणि मृत्यू पावतो. त्या शेतकऱ्याला मग टॉलस्टॉय म्हणतात की आता किती जमीन लागणार आहे त्याला, तर पाच फूट. म्हणजे हव्यास असेल तर आपण हव्यासापोटी जीवन जे महत्त्वाचं आहे, जगणे महत्त्वाचं आहे ते विसरून वस्तूमध्ये गुंतवतो. अनेक लोकांच्या घरी पहा, त्यांच्या घरी फर्निचर आहे का फर्निचरमध्ये घर आहे असा प्रश्न पडतो. म्हणजे नको तितक्या वस्तूंचा जर संग्रह असेल तर साहजिकच ज्याच्यासाठी तुम्ही आहात त्या गोष्टी कमी पडतात. आणि हा बाब ही बाब प्रत्येक ठिकाणी आपण विचारात घेतली पाहिजे, ते सोडलं पाहिजे. Let it go. नकारात्मक विचारांचा देखील आपण संग्रह करता कामा नये, हे आपण फार करतो. त्याने मला असं बोलता होता, अरे किती दिवस तुम्ही घेऊन बसणार आहात, सोडून देते. आजचा दिवस, आजचा क्षण जगण्यासाठी मागचं ओझं कमी केलं पाहिजे. बघा, प्रवासात तुम्ही कमीत कमी सामान घेऊन जा, तुमचा प्रवास आनंदी होईल. अहो, जीवन प्रवासात हेच सत्य आहे. जीवन प्रवासात तुम्ही अनावश्यक वस्तू जर घेतल्या तर तुमचा तो जो भार आहे तो वाढत जातो आणि हा भार कमीत कमी कसा असावा याचं सुंदर मार्गदर्शन आपल्याला अपरिग्रहामध्ये होतं. अपरिग्रहाची ही संकल्पना आपल्यापासून सुरू करूया. आपल्याकडे जेवढ्या जास्त गरजा नसलेल्या वस्तू असतील त्या आपण गरिबांना, गरजूंना देऊया. त्याचंही जीवन ज्यावेळेला संपन्न होईल, त्याला तो आनंद होईल. तो आनंद तुम्ही दिलेल्या त्यागामुळे जो काही तुमचा आनंद घटणार आहे त्याच्यापेक्षा निश्चित मोठा असेल. सुरुवात करूया. ज्या वस्तू आज मला अनावश्यक नाही, जे कपडे वर्षभर कधीच घातले नाही, दोन वर्ष याच्याकडे बघितलं नाही, ते देऊन टाकूया, कपाट रिकामं होईल ना, आणि आपलं जीवन अधिक संपन्न होईल, त्याचं जीवन अधिक संपन्न होईल. अपरिग्रहाची भावना आपल्याला साधनातून मुक्त करते आणि साध्याकडे घेऊन जाते. आपण आतून फार रिकामे असतो आणि म्हणून बाहेरून आपण गोळा करून ते भरण्याचा प्रयत्न करतो. ही अंतर्गत रिक्तता बाह्य संचयासाठी कारणीभूत ठरत असते. खरं तर आपण आज जाऊया, अंतर्मनात बघूया की माझं जीवन खरोखर संपन्न आहे का, माझे विचार संपन्न आहेत का, जैन धर्माच्या मूलतत्वाशी सुसंगत आहेत का, थोडंसं विचार करूया. आणि भगवान महावीरांनी जो मार्ग दाखवला अहिंसेचा, अपरिग्रहाचा, त्याच्यावरती चालण्याचा प्रयत्न करूया. आणि अशा प्रकारे प्रयत्न करण्यासाठी आजच्यासारखा दिवस सुंदर कुठलाच असू शकत नाही. आज आपण निश्चित करूया की आपली वाटचाल या महत्त्वाच्या तत्वानुसार होत आहे. बघा, आपलं जीवन अतिशय सुखकारक, आनंदकारक निश्चितच होईल.
भगवान महावीरांच्या विचारातील संपूर्ण विश्वाला मार्गदर्शक ठरेल, आनंददायी ठरेल, संघर्षाचं मूळ कमी करू शकेल, अत्यंत मूलगामी विचार हा अनेकांतवाद या स्वरूपात येतो. केवळ एकच अंत, एकच बाजू असणार नाही, तर अनेक बाजू असतील. अशा प्रकारची स्वीकृतता ही अनेकांतवादाचं मूळ तत्व सांगते. जसं आपण पाहिलं की स्यादवाद जसा महत्त्वाचा होता तसंही असू शकेल, त्याचंही बरोबर असू शकेल. यातूनच अनेकांतवाद हे तयार होतं. अनेकांतवाद हा आपल्याला जीवन जगण्यासाठी एक वेगळी दृष्टी देतो. हे समजून सांगण्यासाठी एक छोटंसं सर्वपरिचित असं उदाहरण आपल्याला माहिती आहे की सात आंधळे हत्तीचा स्पर्श हत्तीला स्पर्श करतात आणि हत्ती जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. ज्यांना हत्तीच्या पाठीला हात लावला त्याला हत्ती भिंतीसारखा वाटला, ज्यांना हत्तीच्या पायाला स्पर्श केला त्याला हत्ती खांबासारखा वाटला, ज्याने हत्तीच्या सोंडेला स्पर्श केला त्याला हत्ती मुसळासारखा वाटला, ज्याने हत्तीच्या शेपटीला स्पर्श केला त्याला हत्ती खराट्यासारखं वाटलं. म्हणजे या प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं हत्तीचं ज्ञान घेतलं. पण हे खरं पूर्ण ज्ञान नाही. हे ज्ञान जर पूर्ण व्हायचं असेल तर या सर्वांचा एकत्रित विचार करावा लागेल. हे सगळे अनेक बाजू आहेत, या बाजू समजून घेतल्या तर आपल्याला सत्य समजू शकेल. सत्य अनेक बाजू असलेले असतं, अनेकांत असतं. आणि म्हणून आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की दुसऱ्याची बाजू असते ती बरोबर असू शकते आणि ती आपण समजून घेतली पाहिजे. सत्य केवळ एक मार्गी एकांती असत नाही. आणि आज विज्ञानाला सत्य होते की पूर्वीचे सिद्धांत मागे पडत आहेत. पृथ्वी सपाट होती याच्यावरती प्रचंड विश्वास होता, पण आता पृथ्वी गोल आहे आणि पृथ्वीचं संपूर्ण स्वरूप आपण आता लक्षात घेतो. म्हणजे विज्ञानानं आपल्याला दाखवून दिलेलं आहे की सत्य एकमार्गी असत नाही, एकांगी असत नाही. आज आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए आयच्या जगात आहोत. संगणकामध्ये सुरुवातीला फक्त शून्य आणि एक याच्यावर आधारित प्रणाली होती, बायनरी पद्धत. आता त्याच्या जागी एक वेगळी आणि अनेकांतवादाला स्पर्श करणारी अशा प्रकारची पद्धती की ज्याच्यामध्ये एकापेक्षा अनेक बाजू असतात, एकापेक्षा अनेक घटना असू शकतात, त्याच्यावरती लक्ष केंद्रित करून आता आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सकडे आलेलो आहोत. सत्य किती बहुआयामी असू शकतं याचं अनेक पद्धतीनं आपण पाहू शकतो की तो बरोबर असू शकतो, त्याची बाजू बरोबर असू शकते. आणि म्हणून इतरांच्या मताचा आदर करणं, त्यांची मतं महत्त्वाची समजून घेणं हा जो लोकशाहीचा महत्त्वाचा पाया आहे तो या अनेकांतवादात तुम्हाला दिसेल. म्हणजे अनेकांतवादाचं हे तत्व लोकशाही बळकट करणार आहे. लोकशाही याचा अर्थ काही ठराविक लोकांनी बाकीच्या लोकांच्यावरती नियंत्रण ठेवणं असं नाही. लोकशाहीमध्ये अल्पमताचा आदर सन्मान बहुमतानं करणं हा महत्त्वाचा घटक आहे आणि म्हणून अनेकांतवाद हा आमच्या संपूर्ण भारतीय समाज रचनेसाठी महत्त्वाचा घटक ठरतो. प्रत्यक्षात काय दिसतं? प्रत्यक्षामध्ये माझंच बरोबर आहे, माझाच धर्म बरोबर आहे, माझेच गुरु बरोबर आहे, आम्हीच सर्व तत्व सांगू शकतो, याच्यावरती हट्टाग्रह दिसतो. अनेकांतवाद लक्षात न घेतल्यामुळे जगामध्ये युद्ध झालेली आहेत आणि युद्ध शांततेसाठी झालेली आहेत. शांततेसाठी लढणारा हा मानव प्राणी हा वेगळाच म्हणावा लागतो. बऱ्याच वेळेला आपण असं समजतो की आपण सर्व समाजामध्ये निसर्गामध्ये सर्वश्रेष्ठ आहोत. ही फार मोठी चूक आहे. आपल्याकडे पंचेंद्रिय आहेत, पण आपल्यापेक्षा तीक्ष्ण अशा प्रकारचा वास घेण्याची क्षमता कुत्र्याकडे आहे. अधिक चांगल्या पद्धतीने बघण्याची दृष्टी पक्ष्यांच्याकडे आहे. रात्रीच्या वेळेला ते अतिशय स्पष्ट बघू शकतात, आपण ते करू शकत नाही. याचा अर्थ त्यांची इंद्रिय आमच्यापेक्षा श्रेष्ठ आहेत. कदाचित त्यांचं विश्व आपल्याला माहीत नाही आहे. ते आपण जर समजून घेतलं तर आपण कदाचित त्यांच्यापेक्षा मागासलेलं असण्याची शक्यता आहे, कारण आपल्याकडे पाचच इंद्रिय आहेत, सहावं नाही आहे. त्यामुळे आपण इतरांची बाजू समजून घेतली पाहिजे, त्याचा सन्मान केला पाहिजे. आणि तो सन्मान जर करायचा असेल तर जीवनाची रत्नत्रयी, सम्यक ज्ञान, सम्यक चारित्र्य आणि सम्यक दर्शन याच्याकडे आपण आलं पाहिजे. सम्यकपणे पाहणं, संतुलितपणे पाहणं हे आपल्याला अनेकांतवाद शिकवतं. कारण संतुलित याचा अर्थ दुसरी बाजू, तिसरी बाजू, चौथी बाजू हे आपल्याला लक्षात घेण्यासाठी भाग पडतं. म्हणून आपण अशा प्रकारच्या अनेकांतवादाचा, दुसऱ्याच्या विचाराचा सन्मान करण्याचा, दुसऱ्याची बाजू समजून घेण्याचा प्रयत्न जर करू तर आपलं जीवन अधिक आनंदी होऊ शकतं. आपल्या जीवनाचा महत्त्वाचा उद्देश हाच आहे की माझं जीवन संपन्न असलं पाहिजे, चांगलं असलं पाहिजे, पण ते होत असताना इतरांचंही चांगलं असलं पाहिजे. त्यासाठी जीवनमार्ग कसा असला पाहिजे तर तो या तत्वानं असला पाहिजे. अहिंसेचं तत्व असलं पाहिजे, अपरिग्रहाचं तत्व असलं पाहिजे, अनेकांतवादाचं तत्व स्वीकारलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं, आपण आपली जीवनशैली शाकाहारी पद्धतीची जर केली तर हे अधिक चांगल्या पद्धतीनं अंमलात येतं. आणि जैन धर्मामध्ये सर्वात चांगला घटक कुठला असेल तर माझं चुकलं असू शकतं म्हणून मी तुमची क्षमा मागतो, अशी क्षमाबली देखील आहे. अशा सर्व संपन्न परंपरेचे आपण जैन धर्मीय आणि इतर सर्वजण पाईक होऊ शकतो, स्वीकारू शकतो. जैन धर्मामधली ही तत्त्व सार्वव्यापक आहेत, मानवी कल्याणाची मूलतत्व आहेत, ते आपण समजून घेऊ आणि तसे जगण्याचा आनंद घेऊ. नमस्कार.